AWAZ कसमादेचा. मालेगाव तालुक्यातील dabhadi रोडवर असलेले प्रसिद्ध रोकडोबा हनुमान देवस्थान इथं पहाटेच्या सुमारास चोरीची धक्कादायक घटना घडली. मंदिरात घुसून शनी मंदिरातील चांदीचा मुकुट आणि दानपेटीतील रक्कम लंपास केली. याशिवाय हनुमान मंदिरातील दानपेटी फोडून त्यातील ऐवज लंपास केला. चोरट्यांनी चोरी करताना पुजाऱ्याच्या रूमच्या कड्या बाहेरून बंद केल्या. ही घटना रात्री दीड ते अडीच वाजेच्या दरम्यान घडल्याचा अंदाज आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंजाळ व पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. फॉरेन्सिक टीमनं घटनास्थळी येऊन तपास सुरू केला असून दाखल झालेल्या गुन्ह्याचा तपास वेगानं सुरू आहे. काही संशयितांवर लक्ष ठेवण्यात येत असून लवकरच चोरट्यांचा माग काढला जाईल असा विश्वास पोलीस प्रशासनानं व्यक्त केलाय. या घटनेमुळे ग्रामस्थ आणि भाविकांमध्ये तीव्र संतापाची भावना निर्माण झाली आहे. चोरी काही प्रमाणात सहन करता येईल, पण देवस्थानला टार्गेट करणं दुर्दैवी आहे, अशा शब्दांनी नागरिकांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत.